मंडळी, पुण्यातील शांत वातावरण आणि पुण्यात असलेली असंख्य अशी मंदिरं म्हणजेच पुण्याला लाभलेली पर्वणी. पुण्यात अशी अनेक जागृत देवस्थानं आहेत ज्यांचा इतिहास पुण्याच्या इतिहासाच्या पुस्तकाचा एक भाग म्हणावा लागेल. या मंदिरांचा अनोखा आणि रंजक असा इतिहास आहे, याची अनुभूती आपल्याला वेळोवेळी येत असते. असाच इतिहास धारेश्वर मंदिराचा आणि या मंदिराची स्थापना करणारे जे जौतुजि महाराज आहेत यांचा आहे. नमस्कार मंडळी, मी तनया न्यूज अनकटच्या श्रावण विशेष भागात तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आत्ता आपण आहोत पुण्यातील धायरी गावात असलेल्या धारेश्वर या मंदिर परिसरात. हे मंदिर तर आपणा सर्वांनाच माहिती आहे. या मंदिराचा इतिहासही आपण थोडक्यात जाणून घेणारच आहोत, पण त्यासोबतच आपण या मंदिराची ज्यांनी स्थापना केली आहे त्या जौतुजि महाराजांबद्दलही जाणून घेणार आहोत. तसेच त्यांच्या समाधीस्थळीही जाणार आहोत. याशिवाय यांच्या समाधीमागेही एक कथा सांगितली जाते, ती कथाही आपण पाहणार आहोत. चला तर मग पहिल्यांदा या धारेश्वर मंदिराचा इतिहास पाहूयात आणि त्यानंतर समाधीस्थळी जाऊयात. चला.
पुण्यातील धायरी गावात असलेलं हे प्रसिद्ध असं शिवमंदिर धारेश्वर. औदुंबर, पिंपळ या झाडांच्या मार्गावरून आपण या सुंदर मंदिरापर्यंत पोहोचतो. पुण्यात अजूनही ज्यांचं वास्तव्य आहे ते रायकर घराणं आणि याच रायकर घराण्याचे मूळ पुरुष म्हणजेच जौतुजि बाबा रायकर महाराज यांनीच या मंदिराची स्थापना केली.
हे जे जौतुजि महाराज होते ते मोठे शिवभक्त होते. ते न चुकता दर सोमवारी शिखर शिंगणापूरला जायचे. तेथे जाऊन तिथल्या शिवपिंडीवर अभिषेक करायचे, तिथे शिवशंकराचं नामस्मरण करायचे आणि तिथे ध्यानाला बसायचे.
एवढी मोठी त्यांची भक्ती होती. अखंड नामस्मरणात तल्लीन असलेले जौतुजि महाराज एक दिवस नामस्मरणात एवढे तल्लीन झाले की त्यांना पुन्हा घरी परतण्यास उशीर झाला. अंधार झाल्यामुळे त्यांना थोडी भीती वाटू लागली. त्यांना असं वाटलं की आता धायरीत कसं परतायचं. पण त्याच वेळी एक चमत्कार घडला. अचानक एक साधू महाराज त्यांच्या समोर आले आणि म्हणाले की मी तुझ्यासोबत तुझ्या पाठीशी घरापर्यंत आहे, फक्त तू घरी जाईपर्यंत मागे वळून पाहू नकोस. अशा प्रकारे जौतुजि महाराज पुढे आणि मागून ते महान साधू.
अंधारी रात्र होती. ते दोघेही शिखर शिंगणापूरहून निघाले. चालत चालत त्यांचा प्रवास सुरू होता. काही काळानंतर ते या ठिकाणी येऊन पोहोचले, म्हणजेच धारेश्वर मंदिराच्या ठिकाणी येऊन पोहोचले. आता जौतुजि महाराजांना वाटलं की आपण आपल्या गावात येऊन पोहोचलोय, त्यामुळे आता मागे वळून पाहायला काहीच हरकत नाही. ज्या क्षणी ते मागे वळून पाहतात त्या क्षणी एक मोठा चमत्कार घडतो.
त्या क्षणी दिव्य असा प्रकाश पडला आणि साक्षात भगवंत देवात देव महादेवांचं दर्शन जैतुजी बाबा महाराजांना घडलं. पण क्षणार्धात महादेव लुप्त झाले आणि त्या ठिकाणी शिवपार्वती लिंग प्रकट झाले आणि आज हे शिवलिंग या मंदिरात आहे. साडेतीन एकर परिसरात हे भव्य मंदिर आहे.
आणि म्हणूनच या ठिकाणी जौतुजि महाराज यांनी या मंदिराची स्थापना केली आणि या मंदिराला धायरी गावाचा रक्षणकर्ता देव म्हणून धारेश्वर हे नाव दिलं. तर मंडळी, असा आहे या धारेश्वर मंदिराचा इतिहास. जौतुजि महाराज यांची भक्ती एवढी महान होती की त्यांना साक्षात परब्रह्म शिवशंकर प्रसन्न झाले. तर आता आपण जाऊया जौतुजि महाराज यांच्या समाधीस्थळी.
जौतुजि महाराज यांचा शिखर शिंगणापूरला जाऊन अभिषेक करणं, नामस्मरण करणं हा दिनक्रम सुरूच होता. पण काही काळानंतर त्यांचं वय झालं आणि त्यांना घरातून बाहेर पडणंही शक्य होत नव्हतं. म्हणूनच त्यांनी घरातूनच अखंड नामस्मरण सुरू केलं आणि एक दिवस त्यांनी समाधी घ्यायचं असं ठरवलं. इसवी सन सतराशे पंच्याहत्तर मध्ये वयाच्या ऐंशीव्या वर्षी जौतुजि बाबांनी या ठिकाणी संजीवनी समाधी घेतली.
तर आपण आता आहोत श्री जौतुजि महाराज यांच्या समाधीस्थळी. आपण आता ही समाधी आपण पाहू शकतात. इथेच त्यांनी संजीवनी समाधी घेतली आणि आपल्या मागेही छोटी छोटी मंदिरं आहेत. तर ह्या मंदिरांमध्ये शिवपिंड निर्माण झालेले आहे. ह्याची कथा अशी आहे की जेव्हा श्री जौतुजि महाराज यांना सं-, संजीवनी समाधी घ्यायची होती तेव्हा त्यांनी खड्डे खणायला सुरुवात केली. जेव्हा हे खड्डे खणलेत, असे सात खड्डे खणलेत, या सातही खड्ड्यामध्ये शिवपिंड निर्माण झाले आणि ज्या खड्ड्यामध्ये शिवपिंड निर्माण झाली नाही त्या ठिकाणी त्यांनी संजीवनी समाधी घेतली आणि तेच हे ठिकाण आहे.
आपल्यासोबत आहेत इथली देखभाल करणारे आजी आणि त्यांच्याकडनं आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊयात. त्या इथली देखभाल करतात, तसेच त्या धारेश्वर मंदिराच्या इथली देखभाल करतात. त्यांना आपण त्यांचे अनुभव विचारूयात. चला. नमस्कार आजी.
हा, नमस्कार. मग अनुभव, मी अंजनाबाई दत्ता भारती, राहा माझं मूळ स्थान गाव रुई, नांदेड जिल्ह्यातली.
आम्हाला तुमचा अनुभव सांगा.
मग मी इथं आहे ना, माझ्या सोमनाथ भाऊनं आणलेलं आहे, रायकर सोमनाथ भाऊनं आणलेलं आहे मला इथं. मग मी सकाळी उठायचं, आंघोळ पांघोळ करायची, पहिलं महादेवाची पूजा करायची, मग जैतुजी महाराजाची करायची, चहा घ्यायचा, वरी महादेवाला जाऊन वरच्या धारेश्वरला जाऊन मी झाड पूस साफसफाई करणार, तिथून येणार. मग अजून जैतुजी महाराजाच्या घरी जायचे, झाड झूड करायची, त्याचे कपडे धुयाचे, त्याला पाणी घालायचं, तिथलं झाड पूस करायचं. मी सेवा करून मी इथंच, मला सोमनाथ भाऊ रायकरनं मला इथंच रूम दिलेली आहे राहायला, मी इथंच राहणार. मी असं मला सोमनाथ भाऊ रायकरनंच आणलेलं आहे इथं. त्याच खूप खूप मजा होत. मी ते ना किती सेवा करायचं, काय करायचं, एक मजा एक मूल बाळ असल्या ते असला लय भाऊ मला एक ते ना पाठिंबा मला तेनच आणलेलं आहे मला इथं.
सेवा करायची आपली काय लेकरा करायची, त्यांनीच आणलंय.
मी नको नको म्हणत नाही, नाही भाऊ मी पाया पडतो मावशी तुझ्या, ते ना माझ्या पाया पडले, मी त्याच्या पाया पडलो, मी येईना भाऊ म्हणून देवासाठी की नाही.
देवाची सेवा करण्यासाठी आणलंय देवासाठी.
खूप खूप आन- मी सकाळी सकाळी बघा, आमचे मालक झोपतच होते. मी सकाळी सकाळी तीन चार तीनला जर पूजा केलो, तीनला पूजा केलो, कुठं पाखरू हलना, कुठं झाड हलना, कुठं झूड हलना, काय चालणार. तर बघा ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, मला एक असं एक दहा पंधरा मिनिटं आला बघा आवाज, दहा पंधरा मिनिटं चौकड बघतो कुठंच काही नाही. काय असेल बाबा, एक मजा माझ्या जीवाला भीती निर्माण झाली, काय असेल बाबा इथं काय नाही, लोक ना राहू नको, राहू नको, राहू देणार, राहू देणार देव असं म्हणलेत. असं तर काय असेल की एक मजा, एक देवा मजा मनामध्ये कांसे आली, कल्पना आली, कल्पना आहे तर सोमनाथ भाऊ रायकरला म्हणलो, भाऊ मला असं असं झालं बाबा, काय असेल मावशी तू कोणाला काही सांगू नको, हे तुला एक प्रत्यक्ष येऊन बाबा भेटलेले आहेत, तुला असा कशाचाच अनुभव तू माझ्यामध्ये असं का नको, बिनधास्त पूजा कर कोण्या वेळावर.
सांगितलं सगळ्यांना भेटून.
माई किती साप निघाले असतील इथं म्हणे, किती काय झाले असतील म्हणे, पण मला कधी साप आढळणार, मला कधी आता भीती नाही, काही नाही, काहीच नाही.
कधीच नाही सुकाटा साप
आता बिंदास येऊन मी पूजा करतो.
बिंदास.
चार वाजता तर पूजा करणार म्हणजे करणार, कवा एखादी बार होते बाबा टाइम चुकते, चुकणार म्हणायचं नाही, पण की नाही मला सेवा भरपूर दिले देवानं, भरपूर आनंद हातानं द्यायला, भरपूर मस्त सेवा.
जसा टाइम मिळेल तसं आपली
अशी अकरा जागची पूजा होते पण माझ्या हातानं अकरा जाग, पण की नाही मला असं चालता बोलता अशी त्याची असं काही की आपल्या नजरेला प्रत्यक्ष दिसतेत काही की असं वाटते मला.
जसं काय ते बाबाच उभे.
हा असं वाटते. तर छान छान
आणि धारेश्वर मंदिराच्या इथे तुम्ही काय करता? म्हणजे
आम्ही झाडू मारता सगळं परिसर तेवढा, हा तेवढं परिसर झाडू मारता आम्ही दोघे नवरा बायको, मग तेवढं मारून यायचं. हा, मला जोपर्यंत ताकद हाय इथं करायची तोपर्यंत मी करणार.
तवर करीत राहायचं. हा, ताकद तवर.
मला तर सोमनाथ भाऊ रायकर म्हणला, तू गावाला जायचं नाही, तू जर इथं जर वारलीस अख्ख्या पोस्टर धायरीने लावून तुझी मुठमाती मी इथं करणार, तू माय मिलियो असं म्हणून मला हे वचन दिलेलं आहे ते.
आम्ही
मी त्या वचनावर चलतो, त्यानं मजा वचनावर चलतात ते काय बिनधास्त छान. महिन्यात लुगडं हाय, महिन्यात ते कोणाच्या घरी दक्षिणा आहे, महिन्यात कोणतं काय बी आहे. मला आता एवढं बाबा देत आणि मला काय करत काय नाही.
काय त्याचं कोणी पण अशी पिशा म्हणजे वाढते तर धर्म करतात.
समाधान हा.
समाधान आहे त्यांचं.
तर तुम्ही आमच्या न्यूज अनकटला ही छान अशी माहिती दिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि अशीच सेवा करत राहा.
नमस्कार.
आता ही आहे जैतुजी बाबा महाराज यांच्या राहत्या वाड्याची जागा. या ठिकाणी ही शिवपार्वती शिवपिंड आहे. जेव्हा जैतुजी बाबा यांचं वय झालं तेव्हा त्यांना घरातून बाहेर पडणंही अशक्य झालं होतं. तेव्हाच त्यांनी आपल्या राहत्या वाड्यातून महादेवाचं नामस्मरण सुरू केलं आणि त्याच ठिकाणी पिंड आहे असे मानून अभिषेक केला. परंतु तेव्हाही एक चमत्कार घडला आणि ज्या ठिकाणी त्यांनी अभिषेक केला त्या ठिकाणीही शिवपार्वती पिंड निर्माण झाली.
असा आहे ह्या पवित्र स्थानाचा खराखुरा, रंजक आणि अनोखा असा इतिहास. जर आपली भक्ती खरी असेल, हृदयातून असेल, मनापासून असेल तर आपल्याला ईश्वर नक्कीच याचं फळ देतो. तुम्ही जर या धारेश्वर मंदिराला आणि ह्या समाधी स्थळाला भेट दिली नसेल तर इथे अवश्य या आणि इथल्या या वातावरणाचा अनुभव घ्या, इथली प्रसन्नता अनुभवा. तर मंडळी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, आवडला तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा.